नमस्कार, गुड मॉर्निंग सर्वांना. मी कल्याणी स्वागत करत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या नवीन व्लॉगमध्ये. झालेली आहे सुंदर अशा नवीन दिवसाची सुरुवात आणि मी तयार झाले हॉस्पिटलला जाण्यासाठी. आणि रात्रीपासून पुण्यात कंटिन्यू पाऊस पडत आहे. आता मला या पावसातूनच जावं लागेल. आजच्या नाश्त्यासाठी मी हे मटकीचे स्प्राऊट बनवलेले आहेत.
कशा सोडा पाऊस आहे.
झोपेतून उठली तू?
त्याला थांब जरा.
आमचा आवाज ऐकून नित्तू देखील झोपेतून उठलेली आहे. नित्तू, गुड मॉर्निंग सगळ्यांना. Have a nice day. आणि ती आता आईला सोडायला यायचं म्हणते. गाडी कोण चालवणार? मी गाडी चालवणार. आणि तुला मग कशासाठी न्यायचं? बाबा नेणार तुला? होय. उभं राहायचंय का तुला? बाय कर आईला. तुला बाबा नेत आहेत. बाबा तुझा रेनकोट घेऊन येत आहेत खालून. बाबा नेत आहेत तुला. बाय कर आईला, बाय. आले मी. हा.
जा. जा काय कधी घेऊन तुला? जायचं घातलंय का?
बाय बाय पिल्लू.
कोण सर मोबाईल घेतलाय?
हॉस्पिटलमध्ये ड्युटी करून घरी आलेले आहे. येताना चहा पिऊन आले आर्यामधून. nikhil आले होते न्यायला, तर त्यांच्यासोबतच चहा घ्यायला गेले आणि दोघंजण मस्तपैकी चहा घेतला आणि घरी आलं. आता नित्तू गेली भजनाला, तर आम्ही ठरवलं की व्यायाम करायचा. आज हॉस्पिटलमधून येताना मी ही मक्याची कणसं आणलेली आहेत, तर सगळ्यांसाठीच कॉर्न सूप बनवायचं ठरवलं आहे.
सूप बनवून तयार देखील झालेला आहे. छान असं उकळलेलं आहे, त्यामुळे त्याचा वास देखील मस्त सुटला आहे. रोज मी डाएटमध्ये सूपच घेते संध्याकाळी झोपताना, त्यामुळे वेगवेगळी सूप मी बनवत असते. आज पहिल्यांदाच घरातील सगळ्यांसाठी बनवलेलं आहे. बघूया आता सगळ्यांना आवडतंय का. आत्या, कसं झालंय सूप? टेस्ट करावं.
छान झालं.
सगळेजण एकत्र जमलेलो आहे गेम खेळण्यासाठी. आजची जी गेम असणार आहे ती brain ची गेम असणार आहे. लहानपणी जेव्हा सुट्टीला आम्ही सगळी मुलं एकत्र जमायचो तेव्हा ही गेम खेळायचो, मध्ये मध्ये भांडायचो, चिडायचो, पण मजा यायची खेळायला. तर आज घरातल्या सगळ्यांसोबत आम्ही ही गेम खेळायची ठरवली आहे. आपले टीम मेंबर एकत्र आलेले आहेत गेमसाठी. तर मी आता गेम सांगते काय असणार आहे. आजच्या गेममध्ये आम्ही गावांची नावं ठरवलेली आहेत. तर एक गावाचं नाव सुरुवात करणार, आत्या पहिल्यांदा नाव घेतील ते, त्यानंतर मी तेच गावाचं नाव आणि माझं एक नाव असं सांगणार, परत पुढचा व्यक्ती पण तसंच ते कंटिन्यू करणार, अशी ती सायकल बनणार. आणि जो व्यवस्थित सांगणार नाही किंवा मध्येच थांबेल, चुकेल, तो आउट असणार आहे. जो शेवटपर्यंत सगळे लिस्ट जी आहे ती आपण ठरवलेली तो कंटिन्यू करेल, तो व्यक्ती या गेमचा विनर असणार आहे. रेडी?
येस.
चला आत्यांच्यापासून सुरुवात करूया. तिकडे बघा, माझ्याकडे कॅमेऱ्यात बघायचं.
phaltan.
phaltan Mhasurne.
phaltan Mhasurne Pune.
phaltan Mhasurne Pune Chitali.
phaltan Mhasurne Pune Chitali Mumbai.
phaltan Mhasurne Pune Chitali Mumbai Surat.
phaltan Mhasurne Pune Mumbai. phaltan Mhasurne, phaltan Mhasurne Pune Mumbai Chitali आणि
<laughs> चुकलं आता तुमचं.
चुकले गे.
थांबा
phaltan Mhasurne Pune Chitali Mumbai Surat असं होतं.
थांबा, आता मी सांगते. आता तुम्ही थांबायचं.
हम्म, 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 हम्म.
phaltan Mhasurne Pune Chitali Mumbai Surat Thane.
phaltan Mhasurne Pune Chitali Mumbai Surat Thane.
आणि ठाण्यानंतर मग माझं गाव आहे कोल्हापूर.
phaltan, म्हासुर्णे, पुणे, चितळी, मुंबई, सुरत, ठाणे, कोल्हापूर, वाई.
phaltan, म्हासुर्णे, पुणे, चितळी, मुंबई, मुंबईनंतर सुरत, सुरतनंतर ठाणे, ठाणेनंतर कोल्हापूर, वाई, पाचगणी.
phaltan, म्हासुर्णे, पुणे, चितळी, मुंबई, सुरत, ठाणे, कोल्हापूर, वाई, पाचगणी, वाशी.
phaltan, म्हासुर्णे, पुणे, चितळी, मुंबई, मुंबईनंतर सुरत, ठाणे, कोल्हापूर, वाई, पाचगणी, वाशी आणि बँगलोर. <laughs>
phaltan, म्हासुर्णे, पुणे, चितळी, मुंबई, सुरत, ठाणे, कोल्हापूर, पाचगणी, वाशी.
नाही, वाई राहिलं, वाई राहिलं, मी जिंकलो. <laughs>
<laughs> तर आजच्या गेमचे विनर आहेत मिस्टर nikhil mahamuni.
येस.
<laughs> आता जी गेम आम्ही सगळेजण मिळून खेळलो तीच गेम आता मी आणि नित्तू खेळणार आहे. हा, मी घेऊ एक गावाचं नाव, पुणे. तू सांग.
आता.
<laughs> तर झालेले नित्तूची गेम खेळून. चला आता लवकर झोपूया, म्हणजे सकाळी लवकर उठता येईल. हा, चला तर मग बाय, गुड नाईट सर्वांना. उद्या पुन्हा भेटूया नवीन व्लॉगमध्ये. जर तुम्हाला आपले व्हिडिओ आवडत असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा. बाय, गुड नाईट सर्वांना. हां, तू म्हण. आजची जी गेम आहे ती आम्ही <laughs>
अरे काय लावलंय तुम्ही टाइमपास?